श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बुधवारी 18 डिसेंबरला आलेले आहे मार्गशीर्ष महिन्यातील वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी हे व्रत गणपती बाप्पांसाठी समर्पित असतं. आपल्या घरातील, आपल्या जीवनातील सर्व संकटे, कष्ट, दुःख, दारिद्र्य दूर व्हावे यासाठी हे संकष्टी चतुर्थीचं व्रत प्रत्येक घरामध्ये केलं जातं. महिला हे व्रत आपल्या अखंड सौभाग्यवतीसाठी आणि आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतात. आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष दूर व्हावे यासाठी हे संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. बुधवारी संकष्टी चतुर्थी आलेली असल्यामुळे हा एक विशेष संयोग तयार झालेला आहे. कारण बघा, ही जी संकष्टी चतुर्थी आहे तर ती वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी असणार आहे आणि त्याचबरोबर बुधवार हा गणपती बाप्पांचाच वार असतो आणि संकष्टी चतुर्थी हे व्रत गणपती बाप्पांसाठीच समर्पित असते. त्यामुळे बुधवारी ज्यावेळेस संकष्टी चतुर्थी येते त्यावेळेस तो एक विशेष संयोग तयार होत असतो. आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य दूर व्हावे यासाठी या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनातील जे काही शत्रू आहेत तर ते आपल्या जीवनातून नष्ट होतील, आपल्या घरी येऊन माफी मागेल आणि जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर तेही संपेल, आपली गरिबी संपेल, घरामध्ये असणाऱ्या पैशांच्या अडचणी संपेल, जीवनामध्ये जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती जर आपल्याला पूर्ण करायची असेल तर या संकष्टी चतुर्थीच्या व्रताच्या दिवशी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका. तर सर्वात प्रथम तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बुधवारी काय करायचं आहे तर आपल्या घराची व्यवस्थितपणे साफसफाई, स्वच्छता करून घ्यायची आहे. सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून सर्वात प्रथम गणपती बाप्पांचं स्मरण करून आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडेसे जे कच्चा दूध असतं तर ते टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो ग्रहदोष आहे तर तो नष्ट होईल. त्यानंतर भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे आणि आपली रोजची घरातील जी देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे.
हे संपूर्ण झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्ही गणपती अथर्व शीर्षमच्या साहाय्याने अभिषेक करू शकता किंवा ओम गम गणपती नमः म्हणत तुम्ही 11 वेळेस, 21 वेळेस किंवा 108 वेळेस अभिषेक करू शकता. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे, जेणेकरून मुलांच्या जीवनातील जे काही त्यांच्या अभ्यासातील त्यांना अडचणी येत आहेत तर त्या दूर होतील, कारण या तीर्थाने मुलांच्या बुद्धीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला हा जो एक दिवा आहे तर तो उद्या सकाळीच म्हणजेच बुधवारी सकाळी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या आपल्यासाठी आणि आपल्या घराच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. दिवा आपण प्रत्येक देवी देवतांसाठी वेगवेगळ्या प्रकारे समर्पित करतो. आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुपाचा दिवा लावत असतो. त्याचबरोबर शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी आपण मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो. दिव्यामुळे आपल्या मनामध्ये जे काय भाव चालू आहे तर ते जर आपल्याला आपल्या परमेश्वरापर्यंत पाठवायचे असतील तर दिवा हा एक माध्यम असू शकतो, कारण दिव्याकडे बघून आपल्या मनामध्ये जे काही भाव चालू आहे तर ते आपोआपच आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचत असतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपल्या जीवनातील सर्व विघ्न त्यांनी दूर करावे यासाठी आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. सर्वात प्रथम हा दिवा तुम्हाला उद्या सकाळीच म्हणजेच बुधवारी सकाळी 11 वाजायच्या अगोदर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दिवा लावण्यासाठी तुम्हाला घरामध्ये सुतक पिरियड्स त्या वेळेमध्ये नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा दिवा लावण्यासाठी तुम्ही मातीची पंती घ्यायची आहे. हा दिवा तुम्ही कशासाठी लावायचा आहे तर आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहे, आपण खूप कष्ट करतो पण घरामध्ये पैसा टिकत नाही, वारंवार कुठे ना कुठे आपला घरातला पैसा जो आहे तर तो खर्च होत असतो. त्याचबरोबर घरामध्ये दुःख दारिद्र्य चालू असतात, अडचणी एकामागून एक अडचण येतच असते, एक अडचण संपत नाही तोच दुसरी अडचण आपल्या समोर उभी राहिलेलीच असते. त्याचबरोबर मुलांसंबंधित आपल्याला काही अडचणी असतात, पतीच्या संबंधित असतात, घरामध्ये नकारात्मकता जाणवते, आपल्याला घरामध्ये शत्रुपीडा जाणवते. ह्या ज्या काही समस्या आपल्या समोर आहेत तर त्या संपाव्या, आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर व्हावे यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. सर्वात प्रथम मातीची पंती घ्यायची. मातीची पंती घेत असताना ती स्वच्छ असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा काळी झालेली अशी अजिबात नको, कारण उपायांसाठी जी कोणती आपण वस्तू घेतो तर ती स्वच्छ असणं आणि व्यवस्थित असणं तितकंच महत्त्वाचं असतं. आता उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की उपाय करत असताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची. आपल्या मनामध्ये विश्वास असणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
त्याचबरोबर उपाय करण्या अगोदर कोणालाही आपल्याला म्हणजेच घराच्या बाहेरचे जे व्यक्ती असतात तर त्यांना अजिबातही सांगायचं नाही, कारण आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये काय भावना आहे हे आपल्याला देखील माहीत नसतं. त्यामुळे त्याचे जे दोष असतात तर ते आपल्याला लागू शकतात आणि आपला जो उपाय आहे तर त्याचा जो परिणाम आहे तर तो आपल्या जीवनावरती मग पडत नाही. त्यामुळे ह्या जे नियम आहेत तर ते आपल्याला पाळायचे असतात. घरामध्ये तुम्ही सांगितलं तरीही चालेल, पण घरामध्ये सुद्धा सांगितल्यानंतर कोणीही रोकटोक करता कामा नये याची काळजी घेतली पाहिजे. आता त्यानंतर काय करायचं आहे तर आता एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट देखील स्वच्छ असावी. प्लेट घेताना ती प्लास्टिकची चुकूनही घ्यायची नाही, तुम्ही स्टीलची प्लेट घेतली तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्ही स्टीलची नसेल तर मग तुम्ही पितळ्याची किंवा मग तांब्याची असते तर ती देखील घेऊ शकता. प्लेट घेतल्यानंतर त्यामध्ये अगोदर खाली स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढत असताना शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वास्तिक काढायचं. मध्ये जे 4 डॉट असतात तेही द्यायचे, कडेने ज्या 2-2 रेषा असतात तर त्याही द्यायच्या. स्वास्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला अखंड जे हिरवे मूग असतात तर ते घ्यायचे आहे. मुगाची डाळ नव्हे, आपल्याला हिरवे मूग सगट जे असतात तर ते घ्यायचे आहे. एक मूठभर मूग घ्यायचे आहे. घेत असताना ते कुठेही किडलेले वगैरे नको याची काळजी घ्या. ते मुठीमध्ये धरल्यानंतर त्या स्वास्तिकवरती ते तुम्हाला सोडायचे आहे. नंतर त्यावरती तुम्हाला थोडेसे हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. नंतर एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची एक वात करून वात टाकायची आहे. त्या दिव्यामध्ये तुमच्याकडे जे कोणत्या पूजेसाठी तुम्ही तेल वापरत असाल, तूप वापरत असाल तर ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर ही प्लेट ठेवायची आहे. त्यानंतर हातामध्ये 11 तांदळाचे दाणे घ्यायचे आहे आणि देवघरासमोर बसायचं आहे. सर्वात प्रथम दिव्याला हळदी कुंकू अक्षदा लावायचे, स्वतःला हळदी कुंकू अक्षदा लावायचे आहेत, गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे. अखंड अक्षदा ज्या हातामध्ये घेतलेल्या आहेत, पहिली अक्षदा हातामध्ये घ्यायची. त्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला ऋणमुक्ती गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये ती अक्षदा टाकायची. दुसरी अक्षदा हातात घ्यायची, ऋणमुक्ती गणेश स्तोत्रमचं पठण करायचं, त्या दिव्यामध्ये टाकायची. असं तुम्हाला 11 वेळेस करायचं आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. सर्व उपाय झाले, सेवा झाली की गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की माझ्या जीवनातील जे काही दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी, संकट आहे तर ते दूर करा, तुमची अखंड कृपा या घरावरती राहू द्या, अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आता दिवा विझला की दिव्यातलं जे साहित्य आहे तर ते निर्माल्यात टाकून द्यायचं.
नंतर तुम्हाला जे खाली मूग आहेत तर ते काढून पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पक्षी येत असतील तर त्यांना ते खाऊ घालायचे आहे. यामुळे आपली जी इच्छा आहे तर ती परमेश्वरापर्यंत खूप लवकर पोहोचली जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.